दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेस 3 कोटी 16 लाख 45 हजार रुपयांचा ढोबळ नफा. मार्च 2026ला विटा बँक तोटामुक्त होईल, अध्यक्ष विनोद गुळवणी यांचे वक्तव्य. बँकेच्या संचालक मंडळाची सभा नुकतीच दिनांक 7 एप्रिल रोजी संपन्न झाली. या सभेत मार्च 2025च्या आर्थिक ताळेबंदास मंजुरी देण्यात आली. बँकेस 3 कोटी 16 लाख 45 हजार रुपयांचा ढोबळ नफा होऊन 52 लाख 20 हजाराच्या सेवकांच्या बोनससहित तरतुदीनंतर 2 कोटी 64 लाख 25 हजाराचा निव्वळ नफा झाला आहे, अशी माहिती अध्यक्ष विनोद गुळवणी यांनी दिली. यावेळी बँकेच्या एकूण आर्थिक प्रगतीचा आढावा घेऊन आकडेवारी विशद केली. भागभांडवल 12 कोटी 29 हजार, रिझर्व्ह BDDRसह 26 कोटी 61 लाख 9 हजार, ठेवी 165 कोटी 59 लाख 93 हजार, बाहेरील कर्जे शून्य, गुंतवणूक 83 कोटी 3 लाख 81 हजार, कर्जे 107 कोटी 50 लाख 62 हजार, नेट NPA 2.79%, 2 कोटी 54 लाख 65 हजार, निव्वळ नफा 2 कोटी 64 लाख 25 हजार, नेट वर्थ 14 कोटी 2 लाख 18 हजार, CRAR 16.88%. उपरोक्त आर्थिक प्रगती दर्शवणारी आकडेवारी समाधानकारक असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व निकष पूर्ण केल्याचे सांगितले. येणाऱ्या वर्षात उर्वरित संचित तोटा भरून काढणे आणि ग्रॉस NPA 10%चे आत तर नेट NPA 0% व सभासदांना पुढील वर्षात लाभांश देण्याचे संकल्प संचालक मंडळाने केल्याचे सांगितले. अधिकारी व सर्व सेवकांनी उद्दिष्टपूर्तीची ग्वाही दिली. अनेक संकटांवर मात करत बँकेची आर्थिक स्थिती भक्कम झाली आहे. चालू वर्षात उर्वरित 4 कोटीच्या आसपासचा संचित तोटा पूर्णपणे संपून पुढील वर्षात सभासदांना लाभांश देता येईल, याची खात्री व विश्वास गुळवणी यांनी व्यक्त केला. परिसरातील सर्वसामान्यांच्या मनात तळागाळापर्यंत विटा मर्चंट्स बँकेची जिव्हाळ्याची, आपुलकीची नाळ रुजली आहे. परिसराचा आर्थिक कणा असलेल्या आपल्या बँकेच्या स्थिरतेला भक्कम स्वरूप येत आहे. सभासद, ग्राहक व ठेवीदार यांच्या अतूट विश्वासामुळेच ठेवी व कर्जामध्ये वाढ झाली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व निकष बँकेने पूर्ण केले आहेत. बँक रिझर्व्ह बँकेच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करत आहे. RTGS, NEFT सुविधा सुरू असून QR code, net banking इत्यादीसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना बँक तोटामुक्त करून 0% NPA हा दिलेला शब्द सर्वांच्या सहकार्याने पूर्ण होईल, असा विश्वास आवर्जून गुळवणी यांनी दिला. मार्च 2026 नंतर आपली बँक RBIच्या सक्षम बँकांच्या यादीत असेल, अशी ग्वाहीही दिली. उपकार्याध्यक्ष उत्तम बापू चोथे, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव तात्या म्हेत्रे व सदस्य आणि संचालक मंडळाचे सर्व सदस्यांचे सहकार्य मिळाल्याचे आवर्जून नमूद केले. प्रामुख्याने मुख्य कार्यकारी अधिकारी जी. बी. जोशी यांच्या मार्गदर्शन आणि काटेकोर नियोजनाप्रमाणे general manager Pravin Babar, deputy general manager Haribhau Mandhale व डेप्युटी जनरल मॅनेजर धनंजय वाळेकर यांनी विशेष योग्य कार्यवाही करून प्रगतीच्या दिशेने वाटचाल होण्यास महत्त्वाची भूमिका पार पाडल्याचे आवर्जून नमूद केले. वसुली विभाग, सर्व शाखाधिकारी आणि सेवकांनी उल्लेखनीय भूमिका पार पाडल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले.
आरबीआयने एसएएफची बंधने निर्बंध डिसेंबर 2024मध्ये उठवली. त्यानंतर ठेवीवरील व्याजदर इतर नागरी सहकारी बँकांच्या जवळपास ठेवून आकर्षक व्याजदराच्या ठेवीसाठी योजना अंमलात आणल्या. 3 महिन्यांच्या कालावधीतच ठेवीवरील समाधानकारक वाढच जनमानसातील बँकेचे स्थान भक्कम असल्याचे दर्शवते. सभासद ग्राहकांनी कठीण काळात बँकेची स्थिरता हेच उद्दिष्ट ठेवून संयम दाखवला, विश्वास दिला याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. नवीन वर्षात उर्वरित थकीत कर्जदारांनी सहकार्य करून मार्च 2026च्या वर्षात बँक तोटामुक्त करण्यास सहकार्य करावे असे आवाहन केले. एनपीएमधील कर्जदारांनी आपल्या कर्जाचा भरणा करावा व लागू केलेल्या ओटीएस 8.5% व्याजदराच्या सवलतीचा फायदा घेण्याचे आवाहनही गुळवणी यांनी केले. बँकेच्या कामकाजात आमदार माननीय सुहास भैया बाबर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय अमोलदादा बाबर यांचेही मोलाचे सहकार्य मिळत आहे. प्रसिद्धी माध्यमांबरोबरच सर्व ठेवीदार, ग्राहक, कर्जदार व हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच बँकेस प्रगतीचा टप्पा पार करणे शक्य झाल्याचे सांगून सर्वांना धन्यवाद दिले.